नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अत्यंत अत्यंत अतिवृष्टी झाली आहे. या परिस्थितीनंतर आता महाराष्ट्रामध्ये कांद्याचा बाजारभाव कसा असणार आहे याकडे सर्व शेतकऱ्यांचं आणि व्यापारी वर्गाचं लक्ष लागलेलं आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. लासलगाव कांदा बाजारभाव असेल, पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट असेल, सटाणा कांदा मार्केट असेल, त्याचबरोबर पारनेर कांदा बाजारभाव असेल, जुन्नर आळेफाटा कांदा बाजारभाव असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा बाजारभाव. आज सर्वाधिक कांदा बाजार अमरावती या ठिकाणी तीन हजार रुपये प्रति क्विंटल, तर सोलापूर या ठिकाणी बत्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आजचा कांदा बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेऊया. सुरुवातीला चॅनलला नवीन असाल, कांदा मार्केटची लेटेस्ट अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कांदा मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये कांद्याचे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. चला बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट. पहिलं मार्केट आहे पिंपळगाव बसवंत मार्केट. पंधरा हजार क्विंटल अवकल्ले चारशे रुपये ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट चार रुपये ते वीस रुपये प्रति किलो प्रमाणे आजचा दर कांद्याचा मार्केटमध्ये आहे. सटाणा मार्केटमध्ये बारा हजार एकशे साठ क्विंटल अवकले सहा रुपये ते वीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सहाशे रुपये ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सटाणा नाशिक कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट सहा ते वीस रुपयापर्यंत आजचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट पारनेर, अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यामध्ये नऊ हजार दोनशे आठ क्विंटल अवकल्ले दोनशे रुपये ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पारनेर मार्केटमध्ये सरासरी दर दोन रुपये ते वीस रुपयापर्यंत पारनेर अहिल्यानगर मार्केटचा बाजारभाव. त्याप्रमाणे जुन्नर आळेफाटा मार्केट तेरा हजार तीनशे सत्त्याण्णव क्विंटल अवकल्ले सहाशे रुपये ते एकोणावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जुन्नर आळेफाटा सहा ते एकोणावीस पॉईंट पाच रुपयाचा बाजारभाव. सोलापूरमध्ये पांढरा कांदा, लाल कांदा दोन्हीची बाजारभाव चांगले आहे. एकोणावीसशे पन्नास क्विंटल आवक आलेले पांढरा कांदा दोन हजार ते बत्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर येथील पांढरा कांद्याचा लेटेस्ट कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. त्याचबरोबर अकलूज अठराशे रुपये, कोल्हापूर सोळाशे ते दोन हजार रुपये, मुंबई सतराशे ते दोन हजार रुपये, राहता अठराशे दोन हजार रुपये, जुन्नर सोळाशे ते दोन हजार, सोलापूर लाल कांदा एकवीसशे बावीसशे रुपये अठरा हजार क्विंटल आवक आले. धुळे अकरा अकराशे रुपये, कर्जत बाराशे ते सोळाशे रुपये, अमरावती तीन हजार रुपये, त्याचप्रमाणे सांगली सोळाशे पन्नास, त्याचबरोबर पुणे पंधराशे ते दोन हजार, धाराशिव अठराशे रुपये, पुणे पिंपरी तेराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. इस्लामपूर पंधराशे रुपयापर्यंत आजचा लेटेस्ट अपडेट रेट. कामठी दोन हजार चाळीस रुपये, सोलापूर बत्तीसशे रुपये, त्याचप्रमाणे सिन्नर सतराशे ते अठराशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सटाणा दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट अपडेट रेट हायेस्ट बाजारभाव. त्याचप्रमाणे नामपूर बाराशे ते सोळाशे रुपये, पारनेर दोन हजार रुपये प्रति क्विंटल, पिंपळगाव बसवंत सतराशे रुपये बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.